ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
अकलूजच्या मोहिते पाटील यांना शह देण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी लावली फिल्डिंग. पहा माढा लोकसभा मतदारसंघात नेमकं काय घडतंय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात सध्या माढा लोकसभा मतदारसंघाची जोरदार चर्चा सुरू आहे, कारण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा भाजपचे महाराष्ट्रातील सर्वेसर्वा देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच माढा लोकसभेसाठी दुसऱ्यांदा उमेदवारी मिळवलेल्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना अंतर्गत विरोध सुरू असल्याने तो मोडीत काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी आता सगळी सूत्रे आपल्या हाती घेतली असून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासमोर अकलूजचे मोहिते पाटील यांचे प्रमुख आव्हान आहे. ते लक्षात घेऊन ते मोडीत काढण्यासाठी आता त्यांनी आपले डावपेच टाकण्यास सुरुवात केलेली आहे. विशेष म्हणजे मोहिते पाटील यांना वगळून माढा जिंकण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी आता फिल्डिंग लावण्यास सुरुवात केलेली आहे. तशी प्लॅनिंग देखील त्यांनी सुरू केलेली आहे, कारण भाजपने पुन्हा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिली, त्यामुळे अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील हे नाराज झाले. त्यामुळे उमेदवारी न मिळाल्यामुळे ते आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून निवडणूक या रिंगणात उतरणार असल्याचे जवळपास निश्चित झालेले आहे. याबाबत जयसिंह मोहिते पाटील यांनी जाहीरपणे सांगितलेले आहे. त्यामुळे भाजपने विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी आता माढा लोकसभेसाठी जास्त लक्ष केंद्रित केलेले आहे. कोणत्याही परिस्थितीत माढा जिंकायचा या दृष्टीने देवेंद्र फडणवीस यांनी प्लॅनिंग सुरू केलेले आहे. त्यामुळे मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाणार हे गृहीत धरून देवेंद्र फडणवीस यांनी माढा लोकसभेसाठी विविध नेत्यांना एकत्र करत त्यांच्या माध्यमातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना ताकद देण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर झालेल्या बैठकीला माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे, माजी आमदार प्रशांत परिचारक, मानखटावचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे, राष्ट्रवादीचे नेते कल्याणराव काळे उपस्थित होते. माढा लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील परिवार भाजपला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहे. हा मतदारसंघ राखण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी देखील आता आपले डावपेच टाकण्यास सुरुवात केलेली आहे. कोणत्याही परिस्थितीत माढा जिंकायचा हा इरादा आता देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवलेला आहे. या सर्व घडामोडीचे केंद्र सागर बंगला ठरला असून माळशिरस तालुक्यातील मोहिते पाटील विरोधकांची बैठक घेऊन मोठ बांधल्यानंतर आता माढा लोकसभा मतदारसंघातील इतर नेत्यांना एकत्र करत त्यांच्या माध्यमातून ताकद उभी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे मोहिते पाटील यांच्या संभाव्य बंडाची भाजपने गंभीर दखल घेऊन प्लॅनिंग सुरू केलेले आहे. त्यातूनच करमाळ्यातून आमदार संजय मामा शिंदे व माढ्यातून आमदार बबनदादा शिंदे, पंढरपूर तालुक्यातील 42 गावातून प्रशांत परिचारक व कल्याणराव काळे यांच्या माध्यमातून निंबाळकर यांच्यासाठी फिल्डिंग लावण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवात केलेली आहे. मात्र जरी देवेंद्र फडणवीस यांनी फिल्डिंग लावली तरी मागील इतिहास पाहता 2014ला मोदी लाटेत विजयसिंह मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा जिंकलेला असल्यामुळे मोहिते पाटील यांनी देखील आपली यंत्रणा पुन्हा एकदा सज्ज केल्याचे पाहायला मिळत आहे. त्यात माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार हे देखील आता मोहिते पाटील यांच्यासाठी मैदानात उतरल्यास माढ्याचा सामना जोरदारपणे लक्षवेधी होणार आहे. त्यामुळे माढा लोकसभेसाठी निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील असा सामना होण्याऐवजी देवेंद्र फडणवीस विरुद्ध मोहिते पाटील यांच्या डावपेचात कोण यशस्वी ठरणार तोच माढा लोकसभा जिंकणार हे मात्र निश्चित मानले जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.